हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात तर केलेली आहे, तर आजचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला तर आता आपण सुरुवात तर केलेलीच आहे. तर ज्या काही थोड्याफार टिप्स आहेत माझ्याकडे तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता इथे बघा, मी आज काय केलं होतं, सकाळचं फारसं काय मी शूट वगैरे केलेलं नव्हतं, कारण की रोजच सकाळचं जे माझं रुटीन असतं तर ते तुम्ही बऱ्याचदा पाहिलेलं आहे. तर आता क्लिनिंगच्या ज्या काही थोड्याशा टिप्स वगैरे आहेत तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी काय केलं ना, माझी बाकीची सगळी जेवढी कामे होती ना तर ती तर आवरून झालेलीच होती, पण दुपारच्या जेवणासाठी मी इथे भात लावून घेतलेला होता. तर म्हटलं भात होतोय तोपर्यंत इतर कामे करावीत. तर इथे मी केसांना लावण्यासाठी ना दही घेत होते. तर दही हे आपल्या केसांसाठी खूप चांगलं असतं. तर यामध्ये थोडंसं पाणी वगैरे असतं तर ते लावल्यानंतर विस्कटतं, म्हणून मग मी ते दही जे आहे ना तर ते पाणी नितळण्यासाठी पुरणाच्या चाळणीत असं ठेवलेलं होतं. तर आता इथे गिरणीमध्ये ना मी काल दळण केलेलं होतं, तर ती गिरण जी आहे तर मग ती पुसायची राहिलेली होती, म्हणून मग जोपर्यंत कुकर होतंय तर तोपर्यंत म्हटलं गिरण जी आहे माझी तर ती पुसून होईल. तर गिरण साफ करायला थोडासा वेळ जातो, जास्त नाही, फक्त 10 ते 15 मिनटं. पण या अशा ज्या गोष्टी असतात ना बघा, तर त्या लगेचच्या लगेचच क्लीन करून ठेवल्या ना की म्हणजे मग त्या खराबसुद्धा होत नाही. कारण की बऱ्याचदा कसं होतं, गिरण जर आपण अशी पुसून वगैरे नाही ना घेतली तर ते जे आतलं पीठ आहे ना, तुम्हाला आता इथं दिसत असेल बघा, तर मी काल क्लीन नव्हती केली तर ते पीठ बघा लगेचच असं चिटकून राहिलेलं होतं, तर ते निघताना थोडासा वेळ जातो. तर काल माझ्याकडे टाईमच नव्हता, भरपूर अशी कामे होती आणि त्याच्यामुळे ना हे काम जे आहे ना माझं ते काल करायचं राहिलेलं होतं. तर मग आजसुद्धा करायचं जर ठेवून दिलं ना ते काम तसंच, तर मग काय झालं असतं ना, हे पीठ आहे ना अजून कडक झालेलं असतं. म्हणून मग मी काय केलं, आता लगेचच काय केलं, ब्रशने सुद्धा क्लीन केलं आणि त्यासोबतच एक कोरडा नॅपकिनसुद्धा घेतला, जेणेकरून मग लगेचच मी हातासरशी सगळं जेवढं काही असेल ना पीठ तर ते सगळं काढून घेतलं आधी ब्रशने आणि मग नंतर नॅपकिनने पुन्हा एकदा पुसून घेतलं, जेणेकरून मग ते खराब होणार नाही. आणि या अशा गोष्टी ज्या असतात ना बघा, त्या लगेच क्लीन करून घेतल्या की पटकन खराबसुद्धा होत नाहीत. कारण की जर आपण त्यांची नीट व्यवस्थित अशी काळजी जर ठेवली ना तर मग त्या लवकर नाही खराब होत, अगदी वर्षानुवर्ष त्या तशाच टिकतात आणि चांगल्या राहतात सुद्धा.
तर आता इथे बघा जेवढं पीठ होतं तर ते सगळं मी काढून घेतलं आणि गिरण जी आहे ना तर तीसुद्धा व्यवस्थित अशी पुसून घेतली. फारशी काही ती खराब झालेली नसते, कारण की मी वरच्यावर क्लिनिंग करतच असते, पण तरीसुद्धा थोडंसं जर काही खराब वगैरे मला दिसलं तर मी लगेच ते क्लिनिंगसुद्धा करून घेते. तर आता वरचं जे झाकणाची जागा आहे तर ती क्लीन करून घेतली आणि त्याचबरोबर पूर्ण जी गिरण आहे तर तीसुद्धा मी क्लीन करून घेतली. तर याला असा कवर आहे बघा वरती लावण्यासाठी आणि याला खाली चाकंसुद्धा आहे. तर आपण हिला कुठेही म्हणजे आपल्याला जर असं हलवायची म्हटलं तर हलवू शकतो, कारण की त्याला खाली चाकं असल्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित असं इकडून तिकडे हलवता येतं. तर आता बाहेर आलेले होते तर मग 2-3 दिवस पाणी नव्हतं खालच्या टाकीमध्ये, कारण की विहिरीवरती थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे पाणी वगैरे एवढं फारसं काही आलेलं नव्हतं. तर मग आज चालू केलेलं होतं म्हणून मग म्हटलं लगेचच बाहेरचा जो पॅसेज आहे तर तो सुद्धा क्लीन करावा. तर ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातल्या फरशा वगैरे क्लीन करतो तर त्याचप्रमाणे आपल्या घराभोवती अंगण किंवा जो काही परिसर वगैरे असेल ना तर तो सुद्धा क्लीन ठेवणं ना तितकंच गरजेचं असतं, कारण की हीच बाहेरची जी धूळ असते ना तर तीच आपल्या घरामध्ये येते आणि त्याने आपल्या घरामध्ये अजून धूळ जी आहे ना तर ती व्हायला सुरुवात होते. म्हणून मग काय केलं, पाईप लावून पूर्ण जो पोर्च आहे ना तर तो पूर्ण मी क्लीन करून घेतला आणि त्याचबरोबर कंपाऊंडमध्ये सुद्धा थोडंसं पाणी जे आहे तर ते पाईपाने मारून घेतलं, जेणेकरून जी काही माती वगैरे आलेली असेल तर ती सगळी जाईल आणि निघून. तर आता इथे बघा ऊनसुद्धा छान बाहेर आलेलं होतं आणि असं कवळ्या उन्हामध्ये ना काम करायला सुद्धा खूप छान वाटतं, कारण की आता कसे थंडीचे दिवस आहेत तर त्याच्यामुळे थोडंसं असं उन्हाची किरणे अंगावरती पडली की खूप छान वाटतं. तर इथे वायपरनी मग मी काय केलं, पूर्ण जे पाणी आहे ना तर ते क्लीन करून घेतलं. तर फडक्याने वगैरे पुसून घेण्यात ना बघा बराचसा वेळ आपला हा जात असतो, पण वायपरनी कसं होतं तुम्हाला पुसावं वगैरे लागत नाही किंवा फार कष्टसुद्धा घ्यावे लागत नाही. अगदी काही मिनिटातच आपला जो पोर्च आहे ना बघा तर तो धुवूनसुद्धा माझा झालेला होता आणि पूर्ण कोरडा झालेला होता वायपरने पुसल्यामुळे. आता घरात आलेले होते तर मग म्हटलं सिंक जे आहे तर ते सुद्धा क्लीन करून घ्यावं, कारण की कसं घरात लहान मुले वगैरे असली की सतत त्यांचं काही ना काहीतरी काम चालू असतं आणि मग ते बेसिंग जे आहे तर ते असं जर व्यवस्थित नसेल तर ते दिसताना सुद्धा छान वाटत नाही आणि आपल्याला सुद्धा पाहायला वगैरे ते व्यवस्थित वाटत नाही. म्हणून जो आरसा आहे तर तो सुद्धा मी क्लीन करून घेतला आणि त्याचबरोबर सिंक जे आहे तर ते सुद्धा क्लीन करून घेतलं. तर आता हातासरशी म्हटलं या ज्या स्टाईल आहेत तर त्यासुद्धा ओल्या नॅपकिननीत ना मी लगेचच पुसून घ्यायला सुरुवात केली. आता इतर जी कामे आहेत तर ती तर माझी म्हणजे चालूच होती आणि काही कामे जी आहेत तर ती झालेलीसुद्धा होती. तर मग म्हटलं आता फ्रीज जो आहे तर तो क्लीन करावा. तर फ्रीज मी महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा जसं मला जमेल त्या पद्धतीने मी क्लीन करत असते, कारण की फ्रीज क्लीन करण्यासाठी ना आपल्याला थोडासा वेळ जास्त द्यावा लागतो आणि ज्यावेळेस मी निवांत असते किंवा मला टाईम असतो तर त्यावेळेस मग मी क्लिनिंगला घेत असते. तर आता फारसा फ्रीज जो आहे ना तो खराब वगैरे झालेला नव्हता, पण 15 दिवसातून किंवा 8 दिवसातून मी एकदा असं फ्रीज जो आहे तर तो क्लीन करत असते, म्हणजे फक्त पुसून घ्यायचा.
कुठे डाग वगैरे काही पडलेले वगैरे असतील तर ते लगेच निघतात. आणि फ्रीज पुसताना ना नेहमी बटन जे आहे ना ते बंद करायचं आणि पिन काढून ठेवायची बाजूला. कधीही पिन वगैरे लावलेली असताना फ्रीज जो आहे ना तो क्लीन करायला घ्यायचा नाही. तर आता इथे ना मी काय केलं, ते कोरडा नॅपकिन घेतलेला होता आणि त्याने जो फ्रीज आहे ना तो पूर्ण क्लीन करून घेतलेला होता, म्हणजे पुसून वगैरे घेतलेला होता. तर मग तो आधी पुसून घेतला आणि हे जे छोटे छोटे असे मी डबे वगैरे मागवलेले होते ना मिशोवरून, तर त्याच्यामध्ये सगळं भाजीला जे आहे ना तर ते व्यवस्थित मी असं सेट करून ठेवलं. तर बऱ्याचदा कसं होतं, फ्रीजमध्ये आपण एखादी वस्तू काढायला गेलो की 2-3 गोष्टी या बाहेर निघतात आणि मग त्या ठेवताना इकडे तिकडे पसरतात. तर सगळ्यांचंच असं होतं. तर त्याच्यामुळे मग मी काय केलं, ते पुन्हा सगळं आवरून घेतलं आणि मसाले वगैरे सगळे एका बॉक्समध्ये भरून असे व्यवस्थित ठेवले. फ्रीज जो आहे तर तो पूर्ण मी पुसून घेतला आणि बाहेरून सुद्धा फ्रीज जो आहे तर तो मी क्लीन करून घेतला. काही डाग वगैरे थोडेफार लागलेले असतील तर ते निघतील. तर आता फ्रीज जो आहे ना तो बघा माझा पूर्ण असा क्लीन करून झालेला होता आणि असा छान फ्रीज बघा पाहायला सुद्धा खूप छान वाटतं. आता फायनली बघा मी सगळं काम जे आहे माझं ते आवरलेलं होतं आणि त्यानंतर ना मग दुपारच्या जेवणाची वेळ झालेली होती, म्हणून दुपारच्या जेवणामध्ये इथे मी दही घेतलेलं होतं थोडंसं आणि मेथीची भाजी आणि फ्लावरची भाजी मी केलेली होती आज आणि चपाती. तर असा माझा दुपारच्या जेवणाचा जो बेत होता ना तो ठरलेला होता. तर जेवणं वगैरे मी आवरली आणि त्यानंतर मग मी लगेचच काय केलं, भांडी वगैरे क्लीन करायला घेतली. भांडी फारशी अशी काही नव्हती जेवणाची, फक्त माझं आणि जीविकाचीच प्लेट होती. तिचे पप्पा काही अजून जेवायला आलेले नव्हते, तर त्यामुळे मग आम्ही दोघींनी जेवून घेतलं आणि मग मी लगेचच दोघींची जी काही भांडी वगैरे असते जेवणाची तर ती क्लीन करून घेतली. कारण की कसं हातासरशी थोडंसं काम असतं तर ते लगेच उरकलं तर मग जे किचन आहे ना ते आपलं जास्त खराब होत नाही. आणि बेसिकमध्ये अशी थोडी थोडी करूनच बघा जास्त भांडी साचतात आणि मग नंतर क्लिनिंग करायचं म्हटलं तर मग खूप वेळ आपला त्यामध्ये जातो. तर त्याच्यामुळे मग म्हटलं हातासरशी जेवढी काही सिंकमध्ये भांडी वगैरे असतील तर ती मी दुपारचीच क्लीन करून घेत असते. दुपारी मी जास्त पसारा अजिबात किचनमध्ये ठेवत नाही, कारण की कसं एकदा राहून गेलं की ते क्लीन करायचं राहूनच जातं आणि मग नंतरनं जेव्हा आपण स्वयंपाकाला घेतो संध्याकाळी तर मग ते सिंकमध्ये जर भांडी वगैरे असली तर ते पसारासुद्धा दिसताना छान दिसत नाही आणि जर अचानक कोणी पाहुणे वगैरे आले तर ते मग त्यांनासुद्धा पाहताना ते थोडंसं विचित्रच वाटतं. तर त्याच्यामुळे होता होईल तेवढी जी क्लिनिंग आहे ना तर ती मी लगेचच करून घेत असते, कारण की या छोट्या छोट्या गोष्टी असतात यांच्याकडे लक्ष दिलं ना की बघा आपलं घर जे आहे ना तर ते नेहमी क्लीन राहण्यास मदत होते. तर या बारीक सारीक गोष्टी असतात ज्या की आपल्याला समजतसुद्धा नाहीत, पण त्या क्लिनिंग केल्या ना की घर जे आहे ना ते आपलं बघा किती छान फ्रेश असं वाटतं. तर आता भांडी वगैरे क्लीन करून घेतली, त्यानंतर सिंक जे आहे ते धुवून वगैरे घेतलं आणि पूर्ण किचन जो आहे तो आवरून घेतलेला होता मी. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली होती, तर मग इथे मी देवापुढे दिवा लावून घेत होते. आणि लहानपणापासूनच आपण सर्वजणांनी ना आपल्या आईला पूजा करताना, दिवा लावताना देवासमोर संध्याकाळीसुद्धा आणि सकाळीसुद्धा पाहिलं असेलच. तर दररोज देवासमोर दिवा लावलेले ना आपल्या घरामध्ये काय होतं ना, आनंद वातावरण जे आहे ना ते सुद्धा राहतं आणि समृद्धीसुद्धा राहते. दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवा हा लावलाच पाहिजे, कारण की दिवा हे जे आहे ना तर ते तेजाचं प्रतीक आहे आणि त्यामुळे काय होतं ना, आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा जी आहे ना तर ती प्राप्त होते आणि घरातील जे वातावरण आहे ना तर ते नेहमी प्रसन्न राहतं. तर त्याच्यामुळे या दोन गोष्टी आहेत ना तर ते आपल्या डेली लाईफमध्ये कधीही विसरायच्या नाहीत. एक तर सकाळचे आणि दुसरी म्हणजे संध्याकाळी देवासमोर दिवा लावणं. तर हे कंपल्सरी आपल्या ज्या दिनचर्या असते ना आपली दिवसाची, तर त्यामध्ये ते ॲड करायचं. तर आता इथे दिवाबत्ती मी देवासमोर करून घेतली होती. त्यानंतर मग बाहेर आले, कारण की संध्याकाळची वेळ झालेली होती, म्हणून मग मी तुळशीमध्ये सुद्धा दिवा लावायला घेतला. तर तुळशीला ना आपल्या हिंदू धर्मात ना खूप महत्त्व आहे आणि तिला लक्ष्मी स्वरूप सुद्धा मानलं जातं. भगवान विष्णूंची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते आणि ज्या घरात दिवा लावला जातो ना तुळशीसमोर, त्या घरात लक्ष्मी माता सदैव निवास करते असं म्हणतात आणि आपल्या घरामध्ये ना सुख आरोग्य सुद्धा आपल्याला लाभतं. आणि तुळशीच्या सानिध्यात जेव्हा तुम्ही असे क्षण घालवता ना तर त्यामुळे आपल्याला काय होतं ना, प्राणवायू सुद्धा मिळतात असं म्हणतात. तर चला इथे बघा माझी संध्याकाळची सुद्धा जी तुळशीची पूजा होती तर ती मी नित्यनेमाने करते, मी कधीही स्किप करत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.